मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्याचे महत्त्व, त्याच्या समस्या आणि त्याच्या वेदना जाणून घेणार आहोत. शेतात रोज राबणं त्याच्या नशिबात आहे. पीक उगवेल या आशेत तो आहे. पिकाला भाव मिळेल की नाही हे त्याच्या हातात नाही. मात्र संपूर्ण जगाचं पोट भरण्याचं सामर्थ्य माझ्या शेतकरी राजाच्या हातात आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचं दुःख एक शेतकरीच समजू शकतो. माझ्या जीवनाची गाथा म्हणजे नुसती कष्टाची आणि संघर्षाची कहाणी आहे. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, पण माझा जीव मात्र कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला आहे. माझी आई म्हणजे माझी काली माती. तिच्या कुशीत मी जन्मलो, तिच्या अंगाखांद्यावर वाढलो. सकाळी सूर्य उगवण्यापूर्वीच शेतकऱ्याचा दिवस सुरू होतो आणि संध्याकाळी मावळत्या सूर्यास्ताबरोबरच दिवसभराचं काम आटपून दिवस संपतो. दिवसभर मी आणि माझी काली आई सोबत मी बोलत राहतो. घामांच्या धारांनी तिला भिजवत राहतो. उन्हाळ्यातील कडक उन्हाच्या झळा आणि घामाच्या धारा, पावसाळ्यातील पावसाच्या धारा, हिवाळ्यातील कडाक्याच्या थंडीत मला काम करावं लागतं. शेतकऱ्यांची शेती ही पावसावर अवलंबून असते. तो वेलव पडला तर घरात हसू फुलतं, नाहीतर डोळ्यातून पाणी गळतं. पाऊस चांगला झाला तर पीक चांगलं येतं, पण अतिवृष्टी झाली किंवा अवेळी पाऊस आला तर तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला जातो. कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ पडून शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी करतो, तर कधी महापूर शेतकऱ्यांच्या घरादाराची माती करतो. शेतकरी खूप कष्ट करतो, त्याला त्याच्या कष्टाचं योग्य मोल कधीच मिळत नाही. हातातलं पीक बाजारात जातं तेव्हा मात्र त्याला योग्य भाव नसतो. मालाला कवडीमोल किंमत मिळते. मग शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर लेकरांची भूक आणि औषधा पाण्यावाचून तडफडणारी माझी बायको घरात उभी राहते. शेतीसाठी शेतकरी कर्ज घेतो. बी बियाणं, खतं, अवजार घेण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं. जेव्हा पीक येत नाही किंवा भाव मिळत नाही तेव्हा कर्जाचा डोंगर वाढत जातो. तो डोंगर इतका मोठा होतो की त्यावर चढून जाण्याची आशाच संपून जाते. शांतपणे झोपलेला मी अचानक दचकून उठतो, कारण मनात सतत एकच विचार असतो, कर्ज कसं फेडायचं. तुम्ही शहरात बसून जो घास खाता तो पिकवण्यासाठी मी माझ्या आयुष्याची होली करतोय. माझे कष्ट, माझा घाम, माझ्या कुटुंबाचं पोट आणि माझ्या लेकरांची छोटी छोटी स्वप्न हे सगळं माझ्या शेतात गुंतलेलं आहे. मला खूप मोठी स्वप्न नाहीत, फक्त समाधानाने जगायला मिळावं, माझ्या पिकाला योग्य भाव मिळावा आणि माझ्या कुटुंबाला दोन वेळचं पोटभर जेवण मिळावं, एवढंच माझं स्वप्न आहे.
मला बळीराजा म्हणतात, पण माझा बळी जाऊ नये याची काळजी कोण घेणार? माझा लढा केवळ निसर्गाशी नाही, तर बाजारपेठेतील अनिश्चित किंमतीशी आणि धोरणांच्या उदासीनतेशी आहे. मी आजही नवीन आशेने पुढच्या हंगामाची तयारी करतो, कारण मी शेतकरी आहे. शेतकरी हा जगातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्याला अन्नदाता म्हणून ओळखले जाते, कारण आपल्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करण्याचा आधार तो आहे. शेतकरी नसतील तर जगातील कोणतीही अर्थव्यवस्था, संस्कृती किंवा समाज टिकू शकणार नाही. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात, कारण तो संपूर्ण जगासाठी अन्नधान्य पिकवण्याचे मूलभूत आणि महत्त्वाचे काम करतो. शेतकऱ्यांचे सर्वात मोठे योगदान ते म्हणजे अब्जावधी लोकांची भूक भागवणे. शेती हे केवळ एक व्यवसाय नसून ते देशाच्या अन्न सुरक्षेची हमी देणारे कार्य आहे. शेतकरी खूप मेहनत करून धान्य, फले, भाज्या आणि दुग्धजन्य पदार्थ पिकवतात. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच आपल्याला बाजारात विविध प्रकारचे आणि पौष्टिक अन्न उपलब्ध होते. भारतीय अर्थव्यवस्थेत सुद्धा शेती क्षेत्राचा वाटा खूप मोठा आहे. शेतकरी हे केवळ अन्न पिकवत नाही, तर ते अनेक उद्योगांसाठी कच्चा माल पुरवतात. तसेच ग्रामीण भागातील अनेक शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देतात. शेतीमुळे ग्रामीण संस्कृती, सण आणि परंपरा जिवंत आहेत. अनेक भारतीय सणांचा संबंध हा थेट शेतीशी आणि पिकांशी जोडलेला आहे, जसे की बैलपोळा, मकर संक्रांती. शेतकऱ्यांसाठी अनेक सरकारी योजना आहेत, मात्र त्या कागदावर ऐकायला आणि वाचायला चांगल्या वाटतात. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ योग्य प्रमाणात मिळतोच असं नाही. आता सध्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारने किती मदत केली हे आपण सर्वांनी बघितलं आहे. शेतकऱ्यांचे महत्त्व शब्दात मांडता येणार नाही. ते केवळ आपले पोषण करत नाही, तर ते आपल्या अर्थव्यवस्थेला गती देतात.